भिवंडी वाडा या रस्त्यावरनं आता प्रवास करणं हा मुश्किल झालेला आहे. प्रचंड खड्डे पडलेले आहेत, रस्त्याची अक्षरशः चालन झालेली आहे. प्रवास कसा करावा हा प्रत्येक प्रवाशाच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि तशाच परिस्थितीमध्ये तिथून शेकडो वाहनं ही जीव मुठीत धरून प्रवास करतायत. रोज अपघात होत आहेत, गाड्यांची खराबी होते, हातपाय तुटतायत आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेही कुणाच्याही संतापाचा उद्रेक होत नाही. कुठलाही विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष याविरोधात आवाज उठवताना दिसत नाही. कुठलीही संस्था संघटना या संदर्भामध्ये बोलताना दिसत नाही. ठेकेदारांच्या विरोधात मात्र प्रवासी प्रचंड संताप व्यक्त करतायत. म्हणजे या रस्त्यावरनं प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी हा ठेकेदारांच्या आई बहिणीची अगदी आठवण काढतच, त्यांना शिव्या शाप देतच तो प्रवास करतोय. खरं तर मुंबई गोवा महामार्गाच्या कामामध्ये जो काही भ्रष्टाचार झालाय त्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी आता SIT नेमलेली आहे. आणि याच रस्त्यावर ज्यावेळेस लोकांची ओरड झाली त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी भेट दिली या रस्त्याला आणि त्यांनी तात्काळ रायगड जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या तात्काळ त्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करा असे आदेश दिले. म्हणजे आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितलंय की मुख्यमंत्री संतप्त झालेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच संतापाच्या भरामध्ये ज्या कोणी त्या रस्त्याची खराबी केलेली आहे, जे कोणी ठेकेदार त्याला दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असे मुख्यमंत्र्यांचे आदेश होते. आता तशाच प्रकारचे आदेश हे वाडा भिवंडी रस्त्यावरील जे कोणी ठेकेदार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आता जनतेमधून होत आहे. खरं तर या रस्त्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च झालेला आहे. विधान परिषदेमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी हा विषय काढला होता. म्हणजे प्रवीण दरेकरांनी मोठ्या आवाजामध्ये या रस्त्याची चौकशी व्हावी म्हणून सांगितलं होतं, SIT नेमावी म्हणून सांगितलं होतं, मंत्र्यांनीही त्यांना ब्लॅकलिस्ट करतो असं म्हणून सांगितलं होतं. मात्र ब्लॅकलिस्ट SIT राहू द्या, त्या रस्त्याची साधी दुरुस्तीही झाली नाही. या रस्त्याची चौकशी पूर्ण झालं असं सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं. मात्र चौकशी झाल्यानंतरही ठेकेदारावर गुन्हे दाखल झाले नाहीत. उलट प्रत्येक महिन्याला या रस्त्याची खड्डे भरण्याची एक वर्क ऑर्डर निघते. म्हणजे माझ्या हातात आत्ताच्या ज्या दोन वर्क ऑर्डर आहेत ते 35 कोटी रुपये खड्डे भरण्यासाठी मंजूर झाले होते. तारीख आहे आत्ताचीच आहे, 15 मार्चची तारीख आहे. आतापर्यंत एकही खड्डा न भरता हे सगळे पैसे दिले गेलेले आहेत. पुन्हा दुसरी वर्क ऑर्डर आहे 6/8/2024 ची, या ऑगस्ट महिन्यातली पुन्हा एक वर्क ऑर्डर निघालेली आहे. म्हणजे कोट्यावधी रुपयांच्या वर्क ऑर्डर त्याच ठेकेदारांच्या, म्हणजे ज्या ठेकेदारांच्या नावाने सत्ताधारी आणि विरोधक बोंबलतात, आमदार विधानसभेत विधान परिषदेत चर्चा घडवून आणतात, त्याच ठेकेदारांना पुन्हा कशी कामं मिळतात? म्हणजे ब्लॅकलिस्ट राहू द्या, पण किमान त्यांच्यावर बंदी आणून किंवा त्यांना कामं देणं नाकारून एखाद्या चांगल्या ठेकेदाराकडून ही कामं करून घ्यावीत ही अपेक्षा असताना त्यांचीच पोटं का भरली जातात हा प्रश्न आता नागरिक विचारतायत. म्हणजे खरं तर सार्वजनिक बांधकाम खात्यातील जे कोणी कर्मचारी अधिकारी हे या सगळ्या बोगस बिलांवर सह्या करून ठेकेदारांना बिलं देत आहेत. म्हणजे राजरोस सुरू आहे हा प्रकार, गेल्या अनेक वर्षापासून सुरू होता. निदान विधान परिषदेमध्ये आल्यानंतर तरी तो थांबेल असं वाटत होतं, मात्र नाही ठेकेदार बदलला की नाही त्या कामाची चांगली व्यवस्था लावण्यात आली. अत्यंत वाईट अवस्थेत वाडा भिवंडी हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर आता ज्या पद्धतीने अपघात होत आहेत, प्रवास करणं ज्या पद्धतीने मुश्किल झालंय ते सगळं पाहता या ठेकेदारांवर आता सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे दाखल करावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. प्रचंड रोष आहे, प्रचंड संताप आहे आणि एकदा त्या रस्त्यावरून प्रवास करणारा माणूस हा पुन्हा प्रवास करू शकत नाही. मात्र जे नोकर वर्ग आहेत, विद्यार्थी आहेत, यांना रोज त्या रस्त्यावरनं जीव मुठीत घालून प्रवास करावा लागतोय आणि तरी सुद्धा त्याच ठेकेदारांना, म्हणजे जे ठेकेदार काम न करता, म्हणजे आता जर बघितलं तर अक्षरशः खडी मातीने ते खड्डे भरायला लावलेत, म्हणजे आज भरतायत उद्या ते निघतायत, कुठेही त्याच्यामध्ये कॉन्क्रीट प्रूफ जे रस्ते व्हायला पाहिजेत ते रस्ते तिथे होताना दिसत नाहीत, बिलं मात्र रोज निघतायत. म्हणजे PWDचा भ्रष्टाचार आता जनतेने का सहन करावा, यांची बोगस बिलं जनतेने का पोटात घालावीत हा प्रश्न विचारला जातोय आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्यावर प्रचंड रोष व्यक्त होतोय. एकदा तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी या रस्त्यावरनं प्रवास करून ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याची पूर्ण तपासणी करावी. खरं तर चौकशी झालेली आहे, चौकशी झाली असताना ठेकेदार दोषी आढळले असताना त्यांच्यावर कारवाई का होत नाही, इथेच खूप मोठं बिंग दडलेलं आहे. म्हणजे खरं तर जो आता पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पडलेला आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने झालेला भ्रष्टाचार उघडकीस आलाय त्यापेक्षा जास्त पटीने भ्रष्टाचार हा सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये सुरू आहे आणि तो रोज उघडकीस येतोय. वेळीच जर लक्ष घातलं नाही तर महाराष्ट्रामध्ये या सार्वजनिक खात्याची जी बदनामी सुरू आहे ती अत्यंत वाईट पद्धतीने सुरू आहे आणि म्हणूनच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे वेळीच लक्ष घालायला हवं आणि या रस्त्याची डागडुजी ही तात्पुरती न करता किंवा ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी न करता कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा आणि हा रस्ता चांगला व्हावा अशी जनतेची मागणी आहे.